आपण पाहत आहात MARATHWADA EXPRESS NEWS. हाक तुमची, साथ आमची. पाहत रहा MARATHWADA EXPRESS NEWS.
विनोद कांबळे, मी राहणार होनाळीचा आहे. अ, मला अक्षरशः ताप आलेली आहे. इथं पाण्याची सोयसुद्धा का नाही. पाणी पिण्यासाठी बाहेरून विकत घ्यावं लागतंय. हे पहा, इथं बसवलं की पाणी पियायचं, पण हे अक्षरशः अशी विल्हेवाट लागलेली. पिण्यासाठी पाणी विकत घ्यावं लागतं बाहेरून.
काय तुमची नेमकं मागणी राहणार आहे?
मागणी नेमकं कसं आहे, तिथं बसवलेलं हे पहा, इकडे बसवलेलं आहे, वा- म्हणजे पाण्याचं प्लांट बसवलेलं आहे इथं, पण अक्षरशः पाणी येत नाही याला. बघा की घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे तिथं, अक्षरशः दिसत आहे. ते बाहेरून विकत घ्यावं लागतं वीस रुपयाला बाटली. दोन तास झालं पाणी पाणी म्हणतोय, पाणी भेटत नाही. हॉस्पिटलमध्ये एवढा मोठं हॉस्पिटल आहे, पाण्याची सुविधा थोडीफारही पाण्याची सुविधा नाही.
नेमकं तुमची अडचण आहे, सामान्य रुग्णालयामध्ये आलात, काय तुमची मागणी आहे?
हा सर, अहो एवढे पेशंट खेड्यापाड्यातून येतात इथं, एवढं मोठं हॉस्पिटल झालं आहे, हॉटची सर्व व्यवस्था आहे, पियाच्या पाण्याची व्यवस्था नाही बघा साहेब.
काय नेमकं काय करावं लागते पिण्याच्या पाण्यासाठी इथं?
आता हे हे व्यवस्था करावं लागते पाण्याची. बाहेरून बाटल्या आणतात गोरगरीब लोक. हा मेडिकलहून हो का इथं बाहेरून दहा वीस रुपयाला बाटली मिळते.
हं.
कसं करायचं सांगा तुम्ही.
काय तुमची कुणाकडे मागणी राहणार आहे नेमकं?
काय मी साहेब साहेबाला बोलणार आहे मी, हां बनसोडे साहेबाला बोलणार आहे याबद्दल.
हं.
काही व्यवस्था नाही, काय नाही, दुर्लक्ष आहे पेशंटला, दुर्लक्ष आहे बघा.
हं.
औषध गोळ्याला दोन दोन तास, तीन तीन तास, चिट्ट्याला दोन दोन तास, तीन तीन तास थांबावं लागते.
नाही, चिट्ट्याचं एकीकडं हे आहे, पण नेमकं पाण्याचा जो प्रश्न आहे.
हां नाही तरी पण कशी व्यवस्था झाली पाहिजे का नाही? अहो हा पाणी नाही बघा पियाला. हां हां हे पाण्याचा प्रश्न लावा साहेब तुम्ही, हे बातमी लावा तुम्ही. मीही बोलणार आहे वैयक्तिकरित्या साहेबाला. साहेब माझ्या ओळखीचे आहेत, चांगले संबंधातले आहेत. मी जळकोट मतदारसंघातला आहे. हां माझं भावराव गोविंदराव गायकवाड, राहणार आतनूर.
तुमचं नाव?
अडचण आहे. पाणी भेटत नाही, काय नाही. तीन तास झालं आहे. बाहेरून पाणी येऊन पाणी आणून पिता आम्ही बाटली.
आणि या सरकारी दवाखान्यामध्ये तुम्हाला पाणी प्यायला भेटेल नाही.
नाही नाही, सोयीच नाही काही.
तुमचं नाव?
माझं नाव राजाबाई, गाव कोळखेड.
गाव? मेन तुमचं अं, म्हणणं आहे की सरकारी दवाखान्यामध्ये प्यायला पाण्याची सोय नाही.
नाही नाही.